हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आई ना आप्पा आमचं चालल्यात रानात, है ना हो?
मग आता काय करते, ऊन झालंय, ज्वारी काढायची.
आता ऊन तर पार कडकडून झालं ना, आता चाललाय.
मग उरकल्याशिवाय बाकीची कामं असतात माग.
घरचं काम, घरची कामं गुरांची ही, आप्पा परत न जाऊन काहीतरी गावात काम, पैसे देऊन आलं भोतवाल्याचं.
गेलं तर काय काम होतं? होय.
हा, मला माहिती आहे की भोत आणलेत ना ती.
नाही दिलं की नाही गेलो, उशीर झाला, ती आलो मागाय तसंच.
तसंच आला होय. बरं, असं ते पुण्याच्याला द्या.
येते उद्या डिझेल. डिझेल आणा गेल्यावर दे.
हो, तर आता महागारी.
5 वाजता.
5 वाजता. आता काय 2-3 दिवस प्रसाद आहे, त्याच्यामुळे नाही काय टेन्शन, दिवस मावळसर काढा.
बरं.
म्हणजे कसं, मला घरी झाडून भांडी स्वयंपाक किंवा गुरांना पाणी ही दावायचं असल्यावर बाळाला घ्या कोणतं लागतं ना.
हा, हाय की तिचा मामा आता.
मग आता प्रसाद आहे, तिचा मामा हो का आलाय, कालच आलाय है ना बाळ, मामापाशी राहायचं हसत या. तर ओळखती मामाला काल परत न ही पण आलत, मामा पण आलत आहे ना.
हा.
आणि लगेचच गेलं, राहिलं नाहीत का म्हणून?
काम असतं ते माणसाला घरी.
तर कोणतरी प्रसादचा आहे की मित्र का कोण कॉलेजला, त्याचं पप्पा ते आलत ना?
हा. नाही.
मग?
ते दुसरे होते जोडीदार.
हा हा, तर दोघं तिघ जण आलती, पण गेली लगेच, नाहीत राहिली है ना.
हम्म.
तीन जण होती, आली, चहा वगैरे पिली, 5-10 मिनटं थांबली आणि गेली. घरी जायचं होतं त्यांना लगेच, कारण की घरी पण कोण नाही ना, मामी आणि परत ना दोन आजी इथं आहे ना.
हा.
घरी कसं गडी माणूस लागतो कोणी नाही कोणी है ना सोबत.
मग
तर हाय आईंचं चाललंय आता जायचं. उराकलं, डबा बिबा बांधला का?
हा.
जेवला का नाही?
जेवला आता रानात दुपार.
चहा केलता आता, त्याच्यामुळं जेवण नाही केलं.
हम्म.
चहा पिलं.
ए, तुम्हाला चप्यायचा आणि चप्यास.
हो, चहा आहे, चहा गरम करून प्यावा लागेल. तर चालली आता परत ना आजी. काल आणि परवा 2 दिवस होते आजी घरी, आज चालली अजून. काय म्हणती? हम्म? काय ग? हा, इकडं बघ की, तुला जायचंय वय, तुला रानात जायचंय? आपाला सांग मला नाही म्हणून. <laughs> हातन पायन आपटतंय आणि हसतंय. आणि तर असू द्या, बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंट करून. आता काय ह्या दोघांना जायचंय म्हणल्यावर आप्पांना चहा देते गरम करून.
कर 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 पटकन.